नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे bhutacha varar या आपल्या मराठी भयकथा चॅनलवर. आजची आपली कहाणी आहे जुन्या मिलची. आमच्या घराजवळच एक जुनी मिल आहे. सध्या ती बंद आहे, पण माझ्या वडिलांच्या तरुणपणी ती फार मोठी मिल होती. अनेक गावातली माणसं तिथे रोजगारासाठी लागली होती आणि ती मिल फार मोठी होती. अनेक माणसांचं तिथे उपजीविका चालत होती. अचानक एक दिवशी त्या मिलमध्ये एक भयानक भीषण असा अपघात झाला. संपूर्ण मिल जळून खाक झाली. ती आग कशी लागली, नेमकं काय झालं ते अजूनही कुणाला कळालं नाही. पण त्या मिलमध्ये त्यावेळेस जेवढे काही सहकारी काम करणारे कामगार होते ती सगळेही जळून खाक झाले. अगदी एका तासाभरात संपूर्ण मिल होत्याची नव्हती झाली होती. तेव्हापासनंच मिलच्या आजूबाजूच्या परिसरामधून माणसांनी ये जा करताना त्यांना अचानक ती मिल अजूनसुद्धा आतून चालू आहे असा भास होत होता आणि अनेकदा मिलमधून कामगारांचा आवाजसुद्धा यायचा. भीतीमुळे माणसांनी त्या मिलच्या आजूबाजूला जाणंसुद्धा बंद केलं होतं. आजही माणसं, जी अनोळखी माणसं आहेत त्यांनी जर मिलच्या आजूबाजूच्या रस्त्याने येण्याजाण्याचा प्रयत्न केला तर त्या मिलमधले अचानक एक दोन माणसं त्यांना दिसतात आणि त्यांनी रस्ता विचारल्यावर ती भूतं त्यांना चुकून त्या मिलच्या आतमध्ये नेण्याचा प्रयत्न करतात आणि मग नंतर ती माणसं काही जिवंत बाहेर येत नाहीत.
त्या मिलच्या बाहेर दुसऱ्या दिवशीच माणसांची मृत शरीरं सापडायची. अशा बऱ्याच घटना बरीच वर्ष घडू लागली. त्यानंतर मिलच्या आजूबाजूला एक रस्त्यांना बोर्ड लावून तिथले रस्ते अडवले गेले की त्या रस्त्याने गेलात तर भुताटकी आहे म्हणून सांगण्यात आलं. ज्यांना माहीत आहे त्या सगळ्या माणसांनी त्या रस्त्यांपासून लांब राहणंच बेहतर समजलं. पण एके दिवशी माझा एक मित्र मला भेटण्यासाठी म्हणून गावी येणार होता. पण त्याने मला कोणतीही कल्पना दिली नव्हती. त्याला मला अचानक येऊन सरप्राईज द्यायचं होतं. पण त्याला काय माहीत की वाटेत आपल्यालाच मोठं सरप्राईज भेटेल म्हणून. कारण तो त्याच रस्त्याने येत होता ज्या रस्त्यानी ती जुनी मिल होती. तो त्या मिलच्या जवळ आला आणि त्याला असं वाटलं की इथून चांगला शॉर्टकटचा रस्ता असेल. त्याने तो बंद असलेला रस्ताच निवडला. संध्याकाळचे 6 वाजले होते. तो येत होता. पण तो जितका वेळ चालत होता तितका वेळ तो त्या मिलजवळच येत होता पुन्हा पुन्हा. त्याला सारखा चकवा लागत होता. जवळजवळ 7 वाजेपर्यंत तो चालतच होता. तरी तो त्या मिलच्या जवळच होता. त्याला तो रस्ता काही उरकत नव्हता. आता मात्र तो फार टेन्शनमध्ये आला. त्याने नाईलाजाने मला फोन करणे उचित समजले. त्याने मला फोन केला आणि मला सांगितलं, मी तुझ्या घराकडे आलोय. तेवढ्यात मी त्याचा आवाज ऐकून दचकलो आणि म्हणालो, अरे तू मगाशी का नाही सांगितलंस मला निघताना? तरीसुद्धा त्याने सांगितलं, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं, पण इथे मी एका मिलपाशी आलो आहे. मिलचं नाव ऐकताच माझे हातपाय गारठले. आता तो त्या मिलजवळ आला आहे म्हणजे नक्कीच तो त्या चकव्यामध्ये भूतांच्या वावरामध्ये सापडणार.
मला काही बोलावं सुचेना. मी फोन पटकन ठेवला आणि पटकन धावत पळत त्या मिलच्या रस्त्याकडे निघालो. मला मिलच्या रस्त्याकडे पोचायला अर्धा पाऊण तास होता. तेवढ्यात माझ्या मित्राने विचार केला की पुढे चालत जावं. अचानक त्याला त्या मिलजवळ दोन माणसं भेटली. त्याला असं वाटलं की बरं झालं माणसं भेटली, आता त्यांना विचारून त्यांच्यासोबतच गावात जाऊ, असा त्याने विचार केला आणि तो त्या माणसांना भेटला. ती माणसं थोडी विचित्रच होती. म्हणजे त्यांच्या अंगावर एक पांघरूण होती आणि ती काहीतरी अंगावरची इजा लपवत होती अशा पद्धतीने दिसत होती. पण त्यांनी काही विचार न करता त्यांना विचारलं की गावचा रस्ता कुठे आहे? ती दोनही माणसं त्याला म्हणाली, आमच्या मागे चलत चला, आम्ही सुद्धा तिकडेच चाललो आहोत. तेव्हा काहीही न विचार करता माझा मित्र त्या माणसांच्या मागोमाग चालत होता. ती माणसं त्याला एकदम मिलच्या आतमध्येच न्यायला सुरुवात करत होती. ती माणसं त्यांना मिलच्या आतमध्ये नेऊ लागली. माझ्या मित्राला थोडासा रस्ता खटकू लागला. तो त्या माणसांना म्हणाला की आपण तर मिलच्या आतमधल्या रस्त्याकडे चाललो आहोत, मला गावच्या रस्त्याला जायचं आहे. तसाच ती माणसं त्याला म्हणाली, आपण बरोबर रस्त्याने चाललो आहोत, आतून एक मोठा शॉर्टकट आहे, तुम्हाला ज्यांच्या घरी जायचंय तिकडेच आपण पोहोचू, असं खोटं ती दोघंही त्याला सांगू लागली. तेवढ्यात मी त्या मिलपाशी पोहोचलो. त्या मिलच्या रस्त्याला सगळीकडे पाहिलं, माझा मित्र कुठे दिसला नाही. म्हणून मी बहुतेक त्याला भुतांनी मिलच्या आतमध्ये नेण्याचा प्रयत्न केला असावा म्हणून मिलच्या आतमध्ये चालत चाललो. नंतर एका ठिकाणी मला मित्र दिसला. तो एकटाच पुढे पुढे चालला होता आणि एकटाच बोलत होता. बाकी मला तिथे कोणीही दिसत नव्हतं. मी माझ्या मित्राला आवाज दिला. मित्राने लगेच मला हात केला. मी त्याच्यापाशी आलो आणि नंतरनं मित्राला म्हणालो, एकटाच कुठे कोणाशी बोलत आहेस तू आणि इथे मिलच्या आत काय करतो आहेस? गावचा रस्ता तर बाहेरनं आहे. तसं म्हणताच मित्राने समोर हात केला. अरे ही काय दोन माणसं आहेत गावातली, माझ्यासोबतच आहेत. तुझा फोन ठेवला तेव्हापासनं ती माझ्यासोबत आहेत. त्यांनीच मला इथपर्यंत आणलं. ती म्हणाली, आम्हाला गावचा शॉर्टकट माहिती आहे, आम्ही तुम्हाला बरोबर गावात पोचवू, आमच्या मागे चला. म्हणून मी त्यांच्या मागे त्यांच्याशी बोलतच चाललो आहे. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी लगेच म्हणालो, अरे कोण दोन माणसं? मला कोणीही दिसत नाहीये. इथे तू एकटाच बडबड करत आत चालला आहेस. असं म्हणताच माझ्या मित्राचे सुद्धा अवाक झाला आणि माझ्याकडे बघत होता. लगेचच मी त्याचा हात धरला आणि त्याच्या अंगावर मी आणलेल्या गावच्या देव्हाऱ्याच्या अंगाऱ्याची पुडी त्याच्या पूर्ण अंगावर शिंपडली आणि त्याला बाहेर घेऊन आलो. सुरुवातीला तो बाहेर येण्यास नकार देत होता, पण हळूहळू त्याला मी ओढतच बाहेर आणले. कदाचित त्या भूतांनी त्याला संपूर्ण वश करण्याचा प्रयत्न केला होता, म्हणूनच तो मला नकार देत होता बाहेर येण्यापासून. तरीही मी प्रयत्न करून मित्राला त्या मिलच्या बाहेर आणले आणि नंतर आम्ही माझ्या आणलेल्या गाडीवर बसून आमच्या घरी गेलो. तेव्हा त्याला घडलेला सगळा प्रकार काय होता हे सांगण्यात आलं. तेव्हा तो खूप शॉक झाला आणि म्हणाला, मित्रा, तुझ्यामुळे आज मोठ्या संकटातून वाचलो आहे मी. आभारी आहे तुझा. लगेच मी म्हणालो, आभार कसले मानतोस?
तू जर सांगून आला असतास तर मी आधीच तुला याची कल्पना दिली असती आणि न्यायला पण आलो असतो बाहेरच. आता चल, मोठ्या संकटातून वाचला आहेस तू. नाहीतर आतापर्यंत ज्याही अनोळखी माणसांना त्या भूतांनी आत बोलावून नेलं त्यांना त्यांचे त्यांचे मृतदेह आम्हाला मिलच्या बाहेर सापडले होते. तेव्हापासनंच ते रस्ते बंद केलेत सगळ्यांनी. का बरेच कर्मचारी अचानक त्या मिलमध्ये अडकून मेली. त्यांचेच अतृप्त आत्मे आज सगळीकडे आजूबाजूला फिरतात. नेहमी नाही, पण त्यांच्या फेऱ्यात जर कुणी सापडलं तर मात्र ती त्यांना सोडत नाहीत. मी माझ्या मित्राचे आभार मानले आणि त्याला दुसऱ्या दिवशी निरोप दिला. आता मात्र मी गावच्या बाहेर स्वतः त्याला सोडायला गेलो. तर ही होती आजची कहाणी. कहाणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.